नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणार. काय झालं सांगते, मला एक दोन कॉमेंट्स दिसत आहेत की काय झालं, केव्हा सुरू होणार लाईव्ह? विनोदजींनी तर डिक्लेअर केलेलं आहे, मला लाईव्ह व्हिडिओ मिळाला नाही, माझे पैसे फुकट गेलेले आहेत. अहो विनोदजी, असं काय करताय तुम्ही? पाच बावीसला लाईव्ह स्ट्रीम जॉईन केलेली आहे. पाच चाळीस, आधी पाच तीसला लाईव्ह स्ट्रीम केली होती ओरिजिनली, लाईटच गेले आमच्या इकडचे. सो जे काय सेटअप रेडी केला होता तो परत स्विच करायला लागला आणि एक आत्ता एक थोडा उशीर झाला आत्ता लाईव्ह स्ट्रीम सुरू करायला. सगळ्यांना व्यवस्थित ऐकू येत आहे? एकदा हो नाही मला काहीतरी सांगा. आजच्या लाईव्ह स्ट्रीम मी नेहमीप्रमाणे खरं संध्याकाळी घेणार होते, बट माझ्या मुलांनी आज सांगितलं आज कोणीच येणार नाही लाईव्ह स्ट्रीमला तुझ्या. म्हटलं का रे, काय झालं? म्हणे आज आरसीबीची मॅच आहे ना, आरसीबीची क्वालिफायर मॅच आहे काहीतरी. तो म्हणे कोणीही तुझ्या लाईव्ह स्ट्रीमला नाही येणार, तुला जर तुझ्या लोक तुझ्या जर व्ह्युअर्सला काहीतरी सांगायचं असेल तर ते मॅच सुरू व्हायच्या आधी सांग, म्हणजे लोकांपर्यंत तो मेसेज पोचेल. सो आज मला माझ्या मुलांनी गाईड केल्याप्रमाणे मी लाईव्ह स्ट्रीमचं टायमिंग बदललेलं आहे. सो जास्ती वेळ न दवडता आज एक महत्वाच्या प्रश्नावरती डिस्कस करणार आहोत की मार्केट अडकतंय का आता? म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर गेल्या जवळजवळ झालं ना आता म्हणजे I think दोन आठवडे सहज झाले असतील की मार्केट आपण त्या पंचवीस हजाराच्या वरती काय आपण जात नाही, आपण थोडे वरती जातोय, परत खालती येतोय, परत वरती जातोय, परत खालती, आता टाइमपास साईडवेजच चालू आहे. असं का बरं? कारण तसं म्हणलं ना तर आता बाकीच्या गोष्टी सगळ्या ऑन ट्रॅक आहेत. आपले क्वार्टरली अर्निंग्ज ऑलमोस्ट सगळ्या कंपन्यांचे येऊन गेलेत, अगदी काही खराब अर्निंग्ज नाही आलेले आहेत. दुसरं तुम्ही म्हणला रशिया युक्रेन, ते काय त्यांचं त्यांचं एक चालूच असतं. बट भारत पाकिस्तान युद्धविराम लागलेला आहे. अमेरिका चायना टॅरिफ वॉर बऱ्यापैकी मावळलेला आहे. अमेरिका भारत यांच्यातला टॅरिफचा प्रश्न कदाचित सुटू शकेल याची लक्षणं दिसायला लागलेली आहेत. तुम्ही जर अजून विचार केला की महागाई आत्ता कंट्रोलमध्ये आहे का, तर कंट्रोल महागाई सुद्धा आत्ता कंट्रोलमध्ये आहे. अजून एक दोन महत्वाचे निकष जे असतात, इंटरेस्ट रेट सायकल ज्याला आपण म्हणतो की रेपो दर, रेपो दर सुद्धा आता व्यवस्थित आपली जी अपेक्षा आहे त्याच्याप्रमाणे रेपो दर सुद्धा कमी होत आहेत. एक डी एक्स वाय म्हणून असतं, डॉलर इंडेक्स म्हणून असतं, ते सुद्धा शंभरच्या खालती आहे. क्रूड ऑइल काही वेडवाकडं वाढलेलं नाहीये. जर तुम्ही एफ आय एस आणि डी I S चे आकडे बघितले की जे दणादण दणादण एफ आय एस विकतच होते, ते मे महिन्यात बऱ्यापैकी त्यांनी विकत घेतलेले आहे. म्हणजे तुम्हाला एक सोपं पडावं म्हणून तुम्हाला माझ्या स्क्रीनवरनं काही महत्वाचे आकडे दाखवते. मी आता फास्ट व्हावं म्हणून जरा स्क्रीनशॉटच घेऊन ठेवलेला आहे. तुम्ही जर बघितला ना तर ऑक्टोबरमध्ये बघा, ऑक्टोबरमध्ये एक लाख चौदा हजारची विक्री होती एफ आय एस कडनं. सगळे लाल रंगातले जे आहेत ना हे सगळे विक्रीचे आकडे आहेत, अनेक हजार करोड एवढी विक्री केलेली आहे. तुम्ही जर मार्चचा डेटा बघितला तर पहिली खरेदी केलेली आहे त्यांनी ती किती, दोन हजार करोड. पण या एवढ्या मोठ्या आकड्यांच्या समोर बघा ना, दोनच हजारची खरेदी आहे. एप्रिलमध्ये सत्तावीसशे करोडची खरेदी आहे.
आत्ता जर तुम्ही बघितलं मंथ टिल डेट म्हणजे एक मे पासनं आजपर्यंत जर तुम्ही बघितलं तर सतरा हजार करोडपेक्षा जास्तीची खरेदी आत्ता आपल्याला दिसतीये. ओके, अरे सो एफ I I पण बाय करतायत, म्हणजे काय होतंय तुम्हाला कळतंय का? सगळ्या गोष्टी सुरळीत सुरळीत चाललेल्या आहेत, मग माशी शिंकते कुठे? का बरं आत्ता मार्केट अजून दंड दंड वरती जात नाही? सप्लाय येतोय का कुठून? जास्ती लोक विकतायत का जास्ती लोक विकत घ्यायच्या ऐवजी? तर त्याच्यासाठी आज आपण एक ब्लॉक डील नावाची एक संकल्पना आता आपण शिकणार आहोत. ओके, काय झालंय सांगते तुम्हाला. आत्ता गेल्या महिन्याभरातच साधारण पन्नास हजार करोड साधारण पन्नास हजार करोड एवढ्या ब्लॉक डील्स झालेल्या आहेत. कोणत्या कोणत्या कंपन्या यांची जर पटकन उदाहरणं द्यायची झाली तर I T C सगळ्यांना माहितीच असेल. I T C मध्ये प्रमोटरनी त्यांचे शेअर विकलेले आहेत. कितीचे ते? I think B A T British काहीतरी ब्रिटिश कंपनी, बी ए टीचं फुल फॉर्म जे काय असेल ते शोधून काढा तुम्ही. हा, ती त्यांची वन ऑफ the promoters होती. त्यांनी बारा हजार नऊशे सव्वीस करोड एवढ्या रुपयांचे शेअर्स विकलेले आहेत I T सीचे. इंटरग्लोब एव्हिएशन अर्थात इंडिगो इथे सुद्धा प्रमोटर सेल झालाय जवळजवळ अकरा हजार तीनशे पंच्याऐंशी करोड एवढा मोठा स्टेक सेल प्रमोटरकडनं झालेला आहे. भारती एअरटेल एअरटेल मध्ये जवळजवळ तेरा हजार दोनशे एकवीस करोड एवढाचा स्टेक सेल झालेला आहे, प्रमोटर सेल झालेला आहे. बाकी तुम्ही म्हणा तसं पीएनबी हाऊसिंग मध्ये सेल झालेला आहे, सॅज्युलिटी म्हणून एक कंपनी आहे, पेटीएम म्हणा, केफिनटेक म्हणा, केपीआर मिल्स म्हणा, जेएसडब्ल्यू इन्फ्रा म्हणा, पीजी इलेक्ट्रोप्लास्ट म्हणा, अशा बरेच बऱ्याच कंपन्या आहेत की ज्याच्यात आता रिसेंटली ब्लॉक डील्स झालेल्या आहेत. आता ब्लॉक डील मध्ये काय होतं माहितीये का? सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ब्लॉक डील म्हणजे काय याचा अर्थ सोप्या भाषेत सांगते. ब्लॉक डील म्हणजे एक सिंगल ट्रान्झॅक्शन असते, एका ट्रान्झॅक्शन मध्ये खटकन व्यवहार होतो. तुम्ही विचार करा, एका ट्रान्झॅक्शन मध्ये बारा हजार नऊशे करोड रुपयांचे शेअर्स विकले गेले. अरे बापरे, काय होईल समोरनं जर कोणी अगदी म्हणजे लाखभर, दोन लाख, पन्नास लाख, एक करोड, दोन करोड एवढे जरी शेअर्स समोर, म्हणजे एवढ्या रुपयांचे शेअर्स जरी समोरनं विकायला लागले ना तरी जोरदार सप्लाय येतो आणि शेअरची प्राइस कोसळू शकते. आता तुम्ही विचार करा, बारा हजार करोड एवढे मोठे रुपयांचे शेअर्स, म्हणजे बारा हजार करोड शेअर्स नाही म्हणत आहे, बारा हजार करोड अमाऊंट चे शेअर्स जर समोरनं विकत असेल तर काय, तुम्ही जेव्हा तुम्ही जर झिरोधा किंवा अपस्टॉक्स असे काही जर Trading ऍप्स वापरत असाल, उदाहरण म्हणून सांगते मी, तर तिथे एक मार्केट डेप्थ म्हणून दिसते, म्हणजे समोर आपल्याला दिसतं किती लोक बाय करतायत, किती लोक सेल करतायत, किती रुपयांवर बाय होतोय, किती रुपयांवर सेल होतोय. तर समोर काय आकडा दिसेल बघा ना वेड्यासारखा, बारा हजार करोड रुपयांचे शेअर्स विकतायत आणि किती रुपयाला विकतायत, पार म्हणजे त्या दिवशी गंडेलच त्या स्टॉकची प्राइस. असं होऊ नये म्हणून ही जी एक ब्लॉक डील असते, ब्लॉक डील म्हणजे काय, जी जनरली संस्थांमध्ये डील होतं, म्हणजे विकणारी पण संस्था असते, विकत घेणारी पण संस्था असते, किंवा विकणारा प्रमोटर असतो, विकत घेणारी संस्था असते, मोठ्या लेवलला ट्रेड होतो. ओके, आणि हा जो ट्रेड होतो ना हा ट्रेड टिपिकली मार्केटमध्ये होत नाही, हा ऑफ मार्केट ट्रेड केला जातो. ऑफ मार्केट म्हणजे एक तुम्ही असं विचार करा, एक स्पेशल विंडो असते. ओके, त्या विंडो, स्पेशल विंडो म्हणजे कसं म्हणाल तुम्ही की मेन मार्केटमधनं नाही होते, ऑफ मार्केट एक वेगळा वेगळी एक त्यांना एक वेगळा मार्ग दिला जातो असं म्हणूयात आपण, त्याच्या थ्रू बाईंग आणि सेलिंग होतं. म्हणजे थोडक्यात काय माहितीये का, पटकन ह्याचं उत्तर तुम्हाला येईल पण सांगता कदाचित. मी जेव्हा स्टॉक मार्केटवरनं शेअर विकत घेते तेव्हा मला माहित नसतं समोरनं कोण विकतंय, बरोबर ना? मी जेव्हा स्टॉक मार्केटमधनं शेअर विकत घेते कोणीतरी समोरनं विकत असतं. असं ब्लॉक डीलला होत नाही. ब्लॉक डीलमध्ये आता असं विचार करूयात, आपल्याला उदाहरण म्हणून काय जाते, उदाहरण म्हणून मला बारा हजार करोड रुपयांचे शेअर्स विकायचे आहेत. नाही, ते उदाहरण द्यायला काय ते बारा हजार करोड रुपयाचे शेअर्स आहेत माझ्या एका कंपनीमध्ये, ते मला विकायचे आहेत. आता याच्यासाठी समोर बायर कोण असेल तर मी वेगळ्या वेगळ्या बायर्सला अप्रोच करते. वेगळ्या वेगळ्या बायर्सला म्हणजे वेगळ्या वेगळ्या संस्थांना मी अप्रोच करते, तुम्ही घ्याल का, तुम्ही घ्याल का. त्यातली बेस्ट प्राइस जी कोणी मला देईल, सगळ्यात जास्ती प्राइस जे कोण मला देईल, त्यांना मी म्हणते ओके डन, मी तुम्हाला शेअर्स विकीन, तुम्ही माझ्याकडनं शेअर्स विकत घ्या, सिम्पल. ओके, आता अशा वेळेला मी म्हणलं सर बायर सेलर दोघंही एकमेकांना माहिती असतात. दोघं हे जे ट्रान्झॅक्शन करतात हे एक स्पेशल विंडोमध्ये ऑफ मार्केट ट्रान्झॅक्शन मध्ये ही ही डील होते. आणि टिपिकली टिपिकली सकाळी सव्वा नऊ ते पावणे दहा किंवा सव्वा नऊ ते नऊ पन्नास स्पेसिफिकली या वेळेत ही ब्लॉक डील होते. ब्लॉक डीलसाठी काही ट्रान्झॅक्शनचा मिनिमम ट्रान्झॅक्शन जेवढं मला आठवतंय साधारण दहा करोड रुपयांची तरी ही ट्रान्झॅक्शन लागते, तर ही ब्लॉक डील म्हणून गणली जाते. ओके, सो येतंय का लक्षात? सो आता मी हे ब्लॉक डीलचं का सगळं रामायण सांगते तुम्हाला, कारण आत्ता एका महिन्यात पन्नास हजार करोड रुपयांपेक्षाच्या जास्तीच्या ब्लॉक डील झालेल्या आहेत. आता तुम्हीच विचार करा, एवढे समोरनं विकणार असतील, अर्थात विकत घेणारे लोक पण आहेत, पण यांनी व्हॉल्यूम वाढतो. काय होतं माहितीये का, आता सपोज मी एखाद्या कंपनीचे प्रमोटर आहे असं आपण विचार करूयात की माझ्याकडे इंडिगोचे बारा हजार करोड रुपयांचे शेअर्स आहेत, घटकाभर पकडूयात. आता मी काय करणार, मी हे समोर शेअर्स विकले, ऑफ मार्केट मी शेअर्स विकले, मला बारा हजार करोड रुपये मिळाले. ओके, प्रॉब्लेम काय बघा, मी हे बारा हजार करोड लगेच स्टॉक मार्केटमध्ये नाही ना टाकत. अशी पण शक्यता असेल की मी हे पैसे घेतले, मी वेगळ्या वेगळ्या स्टार्टअप्समध्ये गुंतवले, मी माझ्या business वेगळ्या काहीतरी अनलिस्टेड बिझनेसेस आहेत तिथे मी गुंतवले पैसे. सो थोडक्यात प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे, इथे स्टॉक मार्केटमधनं पैसा बाहेर येतो आणि गरजेचं नाही की तो लगेचच्या लगेच आत जातो. जेव्हा दोन नॉर्मल म्हणजे एखादा Mutual Fund नॉर्मल छोटी क्वांटिटी ब्लॉक डील तर सारखी नाही, नॉर्मल जेव्हा विकतायत विकत घेतायत हे जेव्हा होतं ना तेव्हा ते पैसे टिपिकली परत स्टॉक मार्केटमध्येच गुंतले जातात. बट जेव्हा प्रमोटर्स विकतायत ना तेव्हा प्रॉब्लेम हा होतो की प्रमोटर त्यांचे पैसे घरी घेऊन जाण्यात जास्त इंटरेस्टेड असतात, ते परत स्टॉक मार्केटमध्ये पैसे येत नाहीत. सो यांनी काय होतंय माहितीये का, यांनी मार्केटला थोडासा सप्लाय जो येतोय, जो परत पैसा मार्केटमध्ये ओतला गेला पाहिजे, वेगळे वेगळे शेअर्समध्ये मागणी आली पाहिजे, ती आता त्या प्रमाणात होत नाहीये. आणि हे एक कारण असं असू शकतं ज्याच्यामुळे मार्केट आता भराभर वरती जाण्यापासून थोडासा एक हलका पॉज लागलाय म्हणू शकतो किंवा आपण एक ब्रेक लागलाय म्हणू शकतो, बरोबर.
सो I hope तुम्हाला हे जे मला ब्लॉक डील्स किंवा ब्लॉक डील्सचं मला तुम्हाला मुख्य मिनिंग काय असतं, अर्थ काय असतं हे पण सांगायचं होतं, तेही तुम्हाला I hope व्यवस्थित कळालेलं आहे. अच्छा, फक्त ब्लॉक डील्सद्वारे प्रमोटर्स विकत नाही तर I P O सुद्धा येत आहेत. तुम्हाला माहिती असेल तर स्क्लॉस बँगलोर म्हणजे थोडक्यात आपला हा लीला हॉटेल किंवा एजिस वोपॅक हे दोन्ही I P Os काल बंद झालेले आहेत. काही I P Os आत्ता ओपन आहेत, म्हणजे प्रोस्टार म्हणा, स्कोडा म्हणा, हे I P Os open आहेत. परत बघा ना, लोकांकडनं पैसा घेतला जातोय, तो लगेच बाजारात येणार नाहीये. परत लोकांकडनं पैसा घेऊन आयदर प्रमोटर घरी घेऊन जाणार आहे किंवा लोकांकडनं पैसा घेऊन तो कंपनीत गुंतला जाणार आहे. सो यांनी ना लिक्विडिटी ॲब्झॉर्ब होते थोडी स्टॉक मार्केटमधली आणि कुठेतरी म्हणून अशी एक पॉसिबिलिटी असू शकते. मी असं नाही म्हणत ह्यांनीच मार्केट नाही वरती जाते, पण एक पॉसिबिलिटी असू शकते ज्याच्यामुळे मार्केट आत्ता या गेल्या काही जवळजवळ चौदा दिवस मार्केट काही करा वरती एवढं फटाफट जात नाहीये. आणि एवढंच नव्हे तर अजून I P O सुद्धा येऊ घातलेले आहेत. हिरो फिनकॉर्प यांना सेबीकडनं अप्रुव्हल ऑलरेडी आलेली आहे. त्याच्यानंतर दोन मोठ्या कंपनीज म्हणजे एल जी इलेक्ट्रॉनिक्स इंडिया म्हणा किंवा आपले जिओ टेलिकॉमवाले म्हणा, त्यांचं सुद्धा याच कॅलेंडर इयरमध्ये I P O येईल असं लोक म्हणतायत. सो जास्ती जेवढे I P Os येतात ना, सी जास्ती I P ओजचा असं पण तुम्ही इंटरप्रिटेशन करू शकता की यांना माहिती आहे की आता थोडीशी तेजी चालू आहे, तर तेजीत हात धुवून घेऊयात, छान तेजी सुरू झालेली आहे, याच्यात पटापट आपले शेअर्स विकून टाकूयात, परत चुकून माकून जर मंदी आली तर त्याच्यात शेअर्स विकणं अवघड होईल. बट याचं गर-, गरजेचं असं नाही आहे ना. सिम्पल लॉजिक आहे, जेव्हा तेजी सुरू होते तेव्हा आयडियली स्टॉक मार्केट हे म्हणजे तेव्हा आयडियली I P Os यायला लागतात मार्केटमध्ये, हे ब्लॉक डील्स जे असतात त्या सुरू होतात. फक्त यांनी मी म्हणलं बाजाराच्या स्पीडवरती थोडासा ब्रेक नक्कीच लागू शकतो. ओके, बाजारावरती जरी ब्रेक लागला तरी ज्ञानाला ब्रेक काही झालं तरी लागून नाही द्यायचं आपल्याला, बरोबर? आणि ज्ञानाचा ब्रेक कधी नाही लागणार. तुम्ही आपल्या चॅनलला I hope subscribe केलेलं आहे आणि ते बेल आयकन वगैरे जे काय आहे ते ऑलरेडी प्रेस केलेलंच आहे. पण जे लोक नाशिकमध्ये आहेत त्या लोकांसाठी खास रिमाइंडर, नाशिकचा आपला Har Ghar Investor चा Event या रविवारी होत आहे. आणि जर तुम्ही इथे बुक नावला गेला तर तुम्हाला इथे दिसेल की या स्टेजच्या इकडनं तर हे जे समोरच्या सगळ्या सीट्स आहेत हे grey is equal to already sold out आहेत. अगदी पुढच्या तर माझ्या मते एक पंधरा ते अठरा राहिले असतील अगदी पुढच्या. या मधल्या इकडच्या इथे थोड्या आहेत, इथे आहेत. मागच्या सीट्स ऑफकोर्स बाल्कनी मधल्या काही काही अवेलेबल डेफिनेटली जास्ती आहेत, बट पुढच्या सीट्स बऱ्यापैकी फुल झालेल्या आहेत. सो जे कोणी Har Ghar Investor नाशिकला येणार आहे लवकरात लवकर तिकीट बुक करा. बऱ्याच जणांनी आज तिकीट्स बुक केलेले आहेत. आमच्या ऑफिसच्या नंबरवरती पण लोक सांगतायत मी येणार आहे, मी येणार आहे. म्हणलं वा क्या बात आहे, चांगली, जेवढी जास्ती लोक येतील तेवढीच मजा नक्कीच येईल. आणि त्याची लिंक मी पिंड कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीकडे टाकते. शिकायला भरपूर मिळेल. आपण गेमिफाईड पद्धतीने शिकत असतो. कौन बनेगा करोडपती सारखं ऑडियन्स पोल असतं, सेल्फीज असतात. आणि मी म्हणलं सर सगळ्यात महत्वाचं आपण पर्सनल Finance बद्दल पण शिकतो आणि Nifty च्या माझ्या टार्गेट्स बद्दल सुद्धा मी सांगत असते.
सो खूप धमाल येणार आहे आणि या आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख स्पॉन्सर मास्टर ग्रुप आहे, जे सुद्धा नाशिकमधलेच आहेत. सो नक्कीच मजा येईल. जे कोण नाशिकमध्ये आहेत, तुमचे मित्रमैत्रिणी नाशिकमध्ये आहेत, त्यांना नक्की सांगा आणि बहुसंख्येने तिकडं भेटूच यात, भरपूर शिकू, भरपूर मस्ती सुद्धा करूयात. ओके, बाकी काही डाऊट्स असतील तर मला फटाफट सांगा. डाऊट्स लगेचच कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही पेस्ट करू शकता. तोपर्यंत मी तुम्हाला एकदा पटकन Nifty चा आता ओव्हरऑल स्ट्रक्चर जे मी तुम्हाला म्हणते ना साईडवेजच चालू आहे, ते तुम्ही इथं जर बघितलं तर हे तुम्हाला एकदा स्ट्रक्चर सुद्धा दाखवायचं. तुम्हाला इथे एक पॅरल चॅनल ड्रॉ करते. तुम्ही जर बघितलं तर हे बघा इकडे अडकलोय आता आपण. आतापुरती हे काढून टाकते. ज्याच्याबद्दल आज आपण डिस्कशन केलं की हे इथं कं ही ही तारीख आहे बारा मे, बारा मे ते एकोणतीस मे, बास इथं टाइमपास चालू आहे. तुम्ही म्हणाल पुढं काय, पुढं काय, चोवीस हजार चारशे पन्नास याच्या खालती जर मार्केट तुटलं आणि टिकून राहिलं तर थोडंसं इथे सेलिंग येऊ शकेल. किंवा जर मार्केट पंचवीस हजार एकशे तेराच्या वरती गेलं तर मग या सी महत्वाचं काय माहिती का, रेंजच्या कुठल्या दिशेने बाहेर जातोय आता आपण. रेंजच्या ज्या दिशेने बाहेर ना जाऊ ती दिशा आयडियली कंटिन्यूड राहू शकते. सो इंटरेस्टिंग असेल इथे, कारण सगळे जे कोण आपली लाईव्ह स्ट्रीम फॉलो करतायत त्यांना ऑलरेडी माहिती आहे की हा जो एक डाऊन ट्रेंड चालू होता, एक लोअर हाय लोअर लोचं जे आपलं एक सत्र चालू होतं, हे पहिल्यांदा इथे एक कुठेतरी चॅलेंज झालं, सिमिलर हाय होऊन सिमिलर लो होऊन सिमिलर हाय, बट आपण एवढंच केलं नाही तर ह्याच्या वरती सुद्धा गेलो, इथे एक रिटेस्ट पण दिला आणि इकडे बाउन्स पण आलेला आहे. आणि मी हे कायम सांगितलेलं आहे, हा रिटेस्ट पण सुंदर लेवलला आलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर बरोबर या लेवलला मार्केट रिटेस्ट होऊन बाउन्स दिलेला आहे. सो ओव्हरऑल स्ट्रक्चर व्यवस्थित आहे आता मार्केटचं. बरेच जण विचारतात की परत खालती तर नाही ना येणार मार्केट, काय होईल, तुमचा अंदाज काय? माझ्या मते काही आत्ता खालती यायचं कारण तरी नाही. स्ट्रक्चर इंटॅक्ट आहे, अपट्रेंड इंटॅक्ट आहे आणि ओव्हरऑल आत्ता काही अशी वाईट बातमी असं आलेलीच नाहीये मार्केटमध्ये मार्केट पडण्यासाठी. सो ओव्हरऑल मी तरी व्यवस्थित बुलिश आहे मार्केटबद्दल, होपफुली तुम्ही सुद्धा बुलिश असाल. पण मग गेले काही दिवस हे मार्केट साईडवेज का जात आहे याचं सुद्धा मी तुम्हाला आता एक डिटेल्ड अनालिसिस दिलेला आहे. ओके, शंकर गौड विचारतायत Mahindra life space right issue declare केला आहे, सो राईट इश्यू काय असतो प्लीज एक्सप्लेन करा. शंकर, राईट इश्यू म्हणजे काय असतं, जे एक्झिस्टिंग शेअर होल्डर्स असतात ना त्यांना धन्यवाद म्हणायचं असतं कंपनीला. हे धन्यवाद कसं म्हणतात की जी करंट मार्केट प्राइस आहे त्याच्यापेक्षा स्वस्तात तुम्हाला शेअर ऑफर केला जातो. ओके, उदाहरण जर द्यायचं झालं तर महिंद्रा लाईफ स्पेस, मला याचा एक्झॅक्ट राईट इश्यू कितीला आलेला आहे मला माहिती पण नाहीये, बट त्यांचं तीनशे पस्तीस रुपये ही मला आता प्राइस दिसतेय. तर आयडियली ते तीनशे पस्तीस रुपयांच्या खालती ते राईट इश्यू त्यांचा घेऊन येतील. ते रेशो सुद्धा सांगतात की राईट्स इश्यूचा त्यांचा रेशो काय असू शकेल. सो उदाहरणार्थ लेटेस्ट त्यांनी एकाच एक रेशो दिला राईट्स इश्यूचा, तर ज्यांच्या ज्यांच्याकडे एक मेन शेअर आहे, एक इक्विटी शेअर आहे, त्यांना एक राईट इश्यू घेण्याची एक संधी मिळते आणि ते सुद्धा स्वस्त भावामध्ये. सो तुम्ही काय करू शकता, स्वस्त भावामध्ये विकत घेता आणि जेव्हा राईट शेअर्स लिस्ट होतील तेव्हा ते तुम्ही विकू शकता. ओके, जर तुम्ही माझा बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटचा जर आपला मराठीतला कोर्स घेतला असेल तर शंकर, मी भारती एअरटेलचा जेव्हा राईट्स इश्यू आला होता तेव्हा काय काय घडलं होतं, हे राईट एंटायटलमेंट काय असतं वगैरे, ह्याच्यावर एक अख्खं जवळजवळ अर्धा पाऊण तासाचं लेक्चर आहे. सो नक्कीच तुम्ही बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केट मराठीमधला आपला जो कोर्स आहे तो सुद्धा तुम्ही चेक करू शकता. पूजा, जर तू त्या कोर्सची लिंक टाकली तर सोपं पडेल सगळ्यांनाच. बीकेटी हा शेअर अचानक का खाली आला आहे मॅडम? बीकेटी मी कधी असा विशेष ट्रॅक नाही केले आहे टू बी ऑनेस्ट. बीकेटी आता मला म्हणा टेक्निकल अनालिसिसवरनं कळणार नाही, त्याचे आपल्याला काही न्यूज असतील तर बघायला लागेल आणि न्यूजवरनं आपल्याला कळू शकेल का खालती आलेला आहे तो. अजून काही डाऊट्स दिसत तरी नाहीयेत. पूजानी स्टॉक मार्केट आपली बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केट मराठीची लिंक सुद्धा टाकून दिलेली आहे. जे कोणी नंतर बघणार असतील व्हिडिओ परत रिवाईज करू शकता. एस्पेशली आजचा ब्लॉक डील्स हा मला एक मोठा महत्वाचा विषय तुम्हाला सांगायचा होता, कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की एवढे हजारो करोडो शेअर विकले गेले, मला माझ्या मोबाईलच्या ऍपमध्ये दिसलं का नाही कुठेच? ते दिसत नाही कारण हे एका वेगळ्या Trading विंडोमधनं होतं. सो याच्याबद्दल सुद्धा आज माहिती द्यायची होती. Nifty साईडवेज काय याच्याबद्दल माहिती द्यायची होती. प्लस नाशिकचा Event येतोच आहे, सो ते सुद्धा चेक करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन पिन कॉमेंटमध्ये आहे. आणि भेटूयात अशाच पुढच्या एखाद्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तोपर्यंत नमस्कार.